मित्रांनो, हा आहे Puneeth SuperStar. याचा व्हिडिओ माझ्या डोळ्यासमोर आला की आपलं डोकं हलतं.
आली रे आली, आता तुझी बारी आली.
मित्रांनो, तुम्हाला 2025 मध्ये व्हायरल होतोय आणि तुमच्या व्हिडिओवर मिलियन्सवर व्ह्यूज आणायचे तर काहीही करू नका. आता पाऊस चालू आहे, डायरेक्ट चिखलामध्ये असो किंवा नालीमध्ये असो, डायरेक्ट लोळायला चालू करायचं. तर नमस्कार, मी शुभम, स्वागत आहे आपला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी इंस्टाग्रामवर रील बघत असताना माझ्या डोळ्यासमोर एक अशी रील आली.
तो मेरे दोस्तों, राखी पर मेरी बहन ने ये लड्डू भिजवाया है। ये देखो बेसन का लड्डू, मेरी बहन और मेरे जीजा पे थू है थू। और ये देखो बहुत बढ़िया लड्डू है भाई।
किती रील पाहून माझ्या डोक्यात नुसत्या मुंग्या आल्या. त्याची प्रोफाईल पाहिली तर 10 मिलियन्स पेक्षाही जास्त लोक त्याला फॉलो करत आहेत. नेमकं काय आहे याच्या व्हिडिओमध्ये? नुसते असलेच हा घाण चाळे करतो. काही व्हिडिओमध्ये नालीमध्ये लोट, तर काही व्हिडिओमध्ये नालीतलं पाणी पितो.
और नल्ले, अगर प्यास लग रही थी तो बिसलरी का पानी लेते था 20 रुपए का। ये क्या कर रहा है?
भाई मुंह धोना था और पानी पीना था।
तो भाई बिसलरी का पानी भी तो बिकता है मार्केट में, वो पी लेना भाई। मैं दे देना 20 रुपए।
और भाई इधर लाओ क्या।
नेमकं तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये काय बघायला आवडतं? तुम्ही याला कशामुळे फॉलो करत असता?
थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
आणि याच्यामुळेच अख्ख्या महाराष्ट्रातली घाण साफ करण्यासाठी आपण चिरफाड कट्टा चालू केलेला आहे.